काय केलं रे?
Glucon D.
सांडू नको आता, व्यवस्थित ठेवते याच्यामध्ये फ्रीजमध्ये पॅक करून. मृदुल मृणालने ग्लुकोन डी बनवलेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात आपण सॅलड ज्यूसपासून करूया. तुम्हाला माहीतच आहे, मी एक 4 ते 5 महिने झालेले आहे हा सॅलड ज्यूस माझ्या आहारामध्ये मी याचा समावेश केलेला आहे आणि याने खूप सारा फरक पडलेला आहे मला स्वतःला. आणि तुम्ही पण याची सवय लावून घ्या. काकडी, गाजर, बीट हे साल काढून पूर्णपणे किसून किंवा त्याचे चिप्स करून तुम्ही मिक्सरला ग्राइंड करायचे आहे. त्यामध्ये ब्लॅक सॉल्ट, जिरं टाकायचं आणि थोडासा चाट मसाला टाकायचा, म्हणजे मुलं पण आवडीने पितात. हवं तर तुम्ही स्किप करू शकता चाट मसाला. त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि हे सकाळी सकाळी घ्यायचं आहे. आता चहा मी बंद केलेला आहे, एक 4 ते 5 दिवस झाले. मी टी लवर आहे हे तुम्हाला माहीत आहे, परंतु मी चहा बंद केला आहे, म्हणजे साखर पूर्ण बंद केलेली आहे. तर मला 2 किलो कमी करायचं आहे, त्यामुळे मी थोडेसे चेंजेस केलेत आहारामध्ये. तर आता हे मी एक्सरसाइजचे तुम्हाला 5 ते 6 प्रकार दाखवलेले आहे. हे तुमच्या ऑल बॉडीवर, म्हणजे जिथे जिथे तुमचे फॅट साठलेले आहेत शरीरामध्ये, त्यावर हे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. याने खूप छान स्ट्रेचिंग होतं. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. तर वृक्षासन, धनुर्वासन, पुन्हा पद्मासन, वज्रासन हे सगळे आसन आहेत. तर हे सकाळी सकाळी तुम्ही जर केले, याची सवय लावली तर ऑल बॉडीचा योगा होतो आणि तुमच्या शरीरातील फॅट्स हळूहळू रिड्यूस होऊन जातात. अगदी थाई, साईड फॅट्स, ओटीपोट, दंड, छाती, पुन्हा शोल्डर यावर सगळे आपले जे अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती हळूहळू वितळायला लागते आणि आपले फॅट्स हे रिड्यूस होतात शरीरातील. तर तुम्ही फक्त हे महिनाभर करून बघा, स्ट्रिक्टली महिनाभर करून बघा, अगदी 7 ते 8 किलो वजन कमी होईल. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे, प्रत्येक बॉडीची जडणघडण ही वेगवेगळी असते, प्रत्येक बॉडीची म्हणजे प्रत्येक बॉडी ही वेगवेगळी असते. आपण बघतो तर कोणाचं सीट वाढलेलं असतं, कोणाची ब्रेस्ट वाढलेली असते, तर कोणाचे दंड असतात, तर कोणाचे भरपूर सारे फॅट्स की वजन वाढलेलं असतं आणि वय कमी असतं आणि त्यामुळे चेहऱ्यावर लूज लटकती स्किन, सुरकुत्या दिसायला लागतात. पुन्हा आपली बॉडी खूप ढिली पडलेली असते, कुठलंही काम करायला आपल्याला उत्साह राहत नाही, पिरियड्स रेग्युलर येत नाही, त्यामुळे स्किनचे पण प्रॉब्लेम सुरू होतात, चेहऱ्यावर पिंपल्स, मुरूम, रॅशेस पडतात, उन्हाळी वाढते, जळजळ वाढते, पुन्हा खूप सारे ॲसिडिटी होते, काही ना काही आपल्याला खूप सारे आजार जडतात आणि हे सगळे आजार आहे ना व्यायामानेच सगळे दूर होतात. तर आपण व्यायामाची ही सवय लावणे फार गरजेचं आहे. व्यायामाबरोबर आहार पण तेवढा पौष्टिक घेणं गरजेचं आहे. आता मी काही कोणती डॉक्टर वगैरे नाही आहे, परंतु मला फिटनेसचं क्रेज खूप आहे, त्यामुळे मी काही ना काही सर्च करत असते आणि मी तसं माझ्या आहारामध्ये बदल करते, पुन्हा माझ्या रुटीनमध्ये मी बदल करते आणि तोच बदल मी तुम्हाला सांगते. आता आपण बघतो की 25-30 वयाच्यासुद्धा बॅचलर मुली जरी असल्या तरी त्यांचे पिरियड्स काहींचे रेग्युलर येत नाही आहे, स्किनचे प्रॉब्लेम सुरू आहेत, वजन वाढलेलं आहे, वय कमी आहे, अजून लग्न व्हायचे किंवा काही लग्न झालेले आहेत, एक मूल झालेलं आहे, परंतु खूप सारं वजन वाढलं आहे, शरीरामध्ये खूप लठ्ठपणा वाढलेला आहे, हार्मोन्स इनबॅलन्स आहे आणि त्यामुळे चिडचिड होते, नैराश्य आलेलं आहे, अडीअडचणी येतात आणि चेहरा निस्तेज दिसतो. तर हे खूप सारे प्रॉब्लेम होतात. तर हे कशामुळे होतात? तर आपण अतिविचार करतो, कुठल्याही गोष्टीचा खूप खूप विचार करतो आणि मग आपल्याला खूप असं म्हणजे त्या गोष्टीमध्ये आपण गुरफटत जातो आणि आपल्याला मनामध्ये खूप नको ते विचार येतात, निगेटिव्ह विचारांचा गोंधळ होतो आणि मग आपण पॉझिटिव्ह विचार करतच नाही आणि डोक्यामध्ये खूप विचारांचा गोंधळ झाल्यामुळे मग काय होतं की आपण काय करतो, एकाचा राग दुसऱ्यावर काढत असतो किंवा मुलांवर चिडचिड करतो, घरामध्ये नवरा बायकोमध्ये भांडण होतं, खूप घरामध्ये किरकिर होते. तर असं ह्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे पहिलं आपण स्वतःमध्ये बदल करायचे आहे. मेन म्हणजे आपण स्वतःच्या मनाशी ठरवायचं, शांत राहायचं. कुठलीही गोष्ट असू द्या, संकट, प्रॉब्लेम हे प्रत्येकालाच असतात, कुणीही इथे सुखी असं नाही आहे, कोणी ना कोणी असं म्हणजे काही ना काही त्या गोष्टींना फेस करतच असतं.
त्यामुळे फार विचार करणं टाळा, आपल्या मनाला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा, आजूबाजूला पॉझिटिव्हिटी निर्माण करा, म्हणजे पॉझिटिव्ह वातावरण तयार करा, क्रिएट करा की जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीतून आनंद मिळेल. आणि व्यायामाची सवय लावा. तर हे व्यायामाचे खूप बेस्ट प्रकार आहेत. ऑल बॉडीवर आपली जिथे जिथे अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. हे नॉनस्टॉप तुम्ही अगदी एक महिना करून बघा आणि आहारामध्ये बदल करा. खरंच तुमचं वजन 7 ते 8 किलो कमी होऊन तुमच्या बॉडीतील अतिरिक्त चरबी ही वितळायला लागेल. अगदी तुम्ही स्लिम फिट व्हाल, मी तुम्हाला सांगते. फक्त तुम्ही हे नॉनस्टॉप अगदी महिनाभर करा आणि तसेच तुम्ही पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिल्याने काय होतं की आपले जे हार्मोन्स आहे शरीरातील ते बॅलन्स व्हायला लागतात आणि आपण पॉझिटिव्ह राहतो, आपली चिडचिड कमी होते. पुन्हा आपण नेहमी आपल्या मनाचा विचार करतो, आनंदी राहायला लागतो. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो, सुख मिळतं, त्या गोष्टी तुम्ही अवश्य करा. तुम्ही लहान मुलांसोबत वेळ घालवा. पुन्हा तुम्हाला बघा एखादं जर डान्सची आवड असेल तर डान्स करा, पुस्तकाची वाचनाची आवड असेल तर पुस्तकं वाचा तुम्ही, किंवा एखादा मूवी बघा. खूप छान वाटतं घरामध्ये असं पॉझिटिव्ह वातावरण तुम्ही क्रिएट केलं तर. एखादं म्हणजे स्वामींची सेवा करा किंवा तुमची ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाची तुम्ही सेवा करा. घरामध्ये धूप दीप लावा. खूप छान, इतकं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट केल्यानंतर एवढी पॉझिटिव्ह शक्ती घरामध्ये येते ना की बस. आणि जर तुमचं वजन वाढलेलं आहे तर बघा तुम्ही जिथे जमेल तिथे तुम्ही स्वतः असं का म्हणजे ही कामं स्वतः हाताने करा. आता मी बघा घरामध्ये 8 दिवसातून मी 2दा मॉपने फरशी पुसते आणि 1 ते 2 वेळा अशी मी हाताने पुसते. म्हणजे याने काय होतं, आपला व्यायाम पण होतो, घर पण स्वच्छ टापटीप राहतं आणि अगदी कोपरे ना कोपरे क्लीन होतात. ते म्हणतात हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी ती कामं आपण स्वतः हाताने करावं. तर मी कुठलीही माझ्याकडे मेड नाही किंवा कोणाचीही मदत नसताना मी सगळी कामं टोटली स्वतः हाताने करते आणि त्यामुळे माझं वजन मेंटेन राहण्याचं हेच कारण आहे. मला अजून 2 किलो कमी करायचे आहे. तसं मी आहारात पण चेंजेस केलेले आहे. शुगर म्हणजे साखर पूर्ण बंद केलेली आहे आणि चहा मी आता जो अर्धा कप घेत होती लाईट गोड, तो पण मी बंद केलेला आहे. असंच मी महिना 2 महिन्यातून चेंजेस करत असते. प्रॉपरली असं डाएट करत नाही आणि आपल्याला ह्या गोष्टी आपल्या सगळ्या डोळ्यासमोर असतात, प्रॅक्टिकली आपण त्या करत नाही. जर आपण त्या प्रॅक्टिकली केल्या तर खरंच काही खूप बदल होऊ शकतो. तर असं आहे, मला एवढं सांगायचं आहे की जर तुमचं वजन वाढलं असेल, लठ्ठपणा शरीरामध्ये वाढलं असेल तर तुम्ही असं रुटीन ठेवा. प्रत्येक गृहिणीने अगदी 30-35 प्लस वाढत्या वयामध्ये खूप शारीरिक आपल्याला आजार जडतात आणि प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे तुम्ही अशा ह्या गोष्टी फॉलो करा आणि स्वतःमध्ये बदल करा, पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिल्याने काय होतं, आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात आणि मेन म्हणजे आपले पिरियड्स रेग्युलर येतात. तर पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह राहायचं आणि दुसरी गोष्ट की तुम्ही व्यायाम नियमित करायचा आहे. व्यायाम तुम्ही केल्याने तुमचे पिरियड्स रेग्युलर यायला लागतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मी असंच माझं रुटीन मी ठरल्याप्रमाणे फॉलो करत आहे. आणि आता इथे मी बघा वांग्याची भाजी केली आहे आणि चपातीलासुद्धा मी आता तेल लावत नाही. एक 3-4 दिवस झाले मी तेलसुद्धा खूप कमी केलेलं आहे. म्हणजे स्पायसी, तरीबाज किंवा चपातीलासुद्धा मी तेल लावत नाही. असं फुलक्यांसारखे मी बघा असं भाजते फडक्याने दाब देऊन आणि खूप छान फुलक्यासारख्या चपात्या होत्या. तर अशाच चपात्या आता आम्ही रोज मी करायला लागलेली आहे. आणि थोडंसं असं म्हणजे तेल कमी केलं किंवा चहा बंद केलेला आहे, घरात बनवलेलंच खायचं, भाजी पोळी असं साधं जेवण, सात्विक जेवण म्हणतो ना, असं जेवण जेवलं ना की खरंच खूप छान वाटतं. आणि मेन म्हणजे आपलं वजन मेंटेन राहतं, शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठत नाही. आपण काय करतो की स्पायसी खातो, तरीबाज खातो आणि बाहेर पण आपल्यासारखं काही ना काही चालू असतं, फास्ट फूड वगैरे किंवा स्वीट. तर असं तुम्ही जास्त नका खा, तुम्ही पण क्वांटिटीमध्ये खा. आणि बऱ्याच जणांचा म्हणजे समज असतो की शुगर म्हणजे गोड खाल्ल्यानेच शुगर वाढते किंवा शरीरातील, तर असं नाही आहे. आपल्याला आपण जे जेवण जेवतो आहारातून सुद्धा शुगर वाढत असते. त्यामुळे चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहेत, त्यामुळे चपाती शक्यतो जेवढी कमी होईल तेवढी कमी खा. तुम्ही आहार कमी करू नका, परंतु त्याऐवजी तुम्ही स्प्राऊट, सॅलड, फ्रूट, रसाळ फ्रूट खा आणि भात थोडासा घ्या. तुम्ही जर शुगर तुम्हाला असेल, डायबिटीज शुगर असेल तर चपाती आणि भात तुम्ही कमी खा आणि बाकी सगळं तुम्ही खाऊ शकता, पालेभाज्या वगैरे.
किती छान
तर मी असं आहारातूनच बदल करते आणि मुलांना पण मी तशीच सवय लावलेली आहे भाजी पोळी खाण्याची. तर आता बघा खूप छान वातावरण आहे आणि असं मी आजूबाजूला असं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करत असते.
मस्त झाड आहे.
मला ज्याच्यातून आनंद मिळतो त्या गोष्टी मी करत असते. तर झाडांना पाणी वगैरे घातलं, झाडं पण खूप फ्रेश दिसत आहेत. आता उन्हाळा लागला आहे तर त्यांना पण असं वेळच्या वेळेवर तुम्ही पाणी द्या. तर आता इथे मुलांचे जे बघा बुक होते, बुक्स सगळे, तर त्यांना म्हटलं की तुम्ही ते एका गोणीमध्ये भरून ठेवा, असे त्यांनी असेच टाकून दिले होते, म्हणजे साईडला ठेवले होते. तर मी त्यांना म्हटलं एका गोणीमध्ये भरून ठेवा आता मागच्या वर्षीचे, आणि कोणाला गरजूंना जर लागत असेल बुक्स तर देऊन टाका तुमचे, आणि मग पुन्हा आता तुम्हाला नव्याने घ्यायचे. तर त्यांची किती मस्ती चालली आहे बघा. तर असं गोणीमध्ये भरतायत पण तरी दोघांमध्येच दोघांचं चाललंय जोक आणि दोघंच हसतायत. तर असं आहे. आणि त्यांच्यासोबत पण मी असं दुपारचा वेळ घालवत असते, म्हणजे त्यांना चांगल्या सवयी असं लावण्याचा प्रयत्न करते की तुमचे ड्रॉवर, तुमची रूम तुम्ही स्वतः आवरायला शिका. आता मला पण खूप कामं पडतायत, तर मग वेळेला करतात ते काही ना काही असं दोघं मिळून करतात. कोणी बॉटल भरतं, झाडांना पाणी देतं, किंवा आता इथे छान असं ग्लुकोंडी बनवलेली आहे बघा.
आणि दोघांनी असं ग्लुकोंडी वगैरे बनवतात थंड पाण्यामध्ये. आणि मग नंतर आता मला पण बनवून दिलेली आहे, तर आई घे म्हणून ग्लुकोंडी. आता असं दुपारच्या वेळात मुलांना पण थंड पिण्याची सवय लावली पाहिजे, म्हणजे सब्जा पाणी किंवा लेमन ज्यूस असं द्या तुम्ही. बाहेरचं आईस्क्रीम वगैरे, लस्सी बाहेरची शक्यतो टाळा. जे आपलं म्हणजे पोटासाठी, शरीरासाठी जे चांगलं आहे तसा आहार तुम्ही घ्या आणि मुलांना पण तशी सवय लावा. जर आपण स्वतःला असं आवड निर्माण केली, व्यायाम करायचा, आहार व्यवस्थित घ्यायचा, तर मुलं पण तशीच सवय लावून घेतील आणि मुलांना पण मग आत्तापासूनच ह्या गोष्टी कळतील की अरे हा फिटनेस महत्त्वाचा आहे किंवा आपण फिट राहिलं पाहिजे आणि त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. पुन्हा त्यांच्यामध्ये पण असे खूप सारे बदल होत राहतात आणि पॉझिटिव्ह राहायला लागतात, मुलं पण चिडचिड कमी करतात असं आहे. तर आता इथे बघा माझं हेअर केअर रुटीन. तर इथे मी जे आदिवासी तेल बनवलेलं आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर केस वाढीवर, केस गळतीवर, केसामध्ये डॅन्ड्रफ वगैरे झाला असेल, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही लावू शकता. इथे मी वाटीमध्ये थोडंसं काढून घेतले आणि त्यामध्ये ई व्हिटॅमिन कॅप्सूल घातलेली आहे. आता ती मिक्स करायची आणि हे आपण अधूनमधून आठवड्यातून एकदा hair massage, skin care routine हे असं ठेवलं पाहिजे वाढत्या वयामध्ये, तरच आपले केस आणि आपली स्किन छान राहते आणि आपली बॉडीही छान राहते. तर आता इथे मी तेल लावून घेते आणि एक दिवस आपण असं रिलॅक्स स्वतःसाठी काढावं, जेणेकरून आपल्याला शांत आणि रिलॅक्स वाटेल. तेल लावल्याने कसं थंडावा मिळतो आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण बॉडीला, आपल्या स्किनला जेवढं थंडावा मिळेल असं आपण रुटीन ठेवणं गरजेचं आहे. चेहऱ्यावर सतत पाणी मारा, एखाद्या आठवड्यातून फेस पॅक लावा. मी त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. बघा, मसूर डाळीचा पॅक, कॉफी पॅक, तसेच बीटरूट आणि काकडीचासुद्धा फेस पॅक खूप छान थंडावा मिळतो स्किनला. तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर असं अधूनमधून आपण hair massage, skin care routine ठेवलं पाहिजे. तर आता इथे मी स्वतःला छान असं तेल लावलं आहे आणि केस बांधून ठेवले, म्हणजे जरा थोडंसं रिलॅक्स आणि शांत वाटतं. तर दुपारच्या वेळात आता मुलं बसली होती, मग त्यांना म्हटलं या मी तुम्हाला पण तेल लावते. तर त्यांना पण मी असं आठवड्यातून एकदा दोनदा असं लावत असते तेल. आणि सकाळचं स्कूलला जाताना थोडंसं लावून जातात, परंतु हे हेअर ऑइल आदिवासी हेअर ऑइल आहे, हे मी आठवड्यातून एकदा ते दोनदा मी असं मुलांना आणि मलाही लावत असते, मसाज करते, म्हणजे त्यांना पण छान वाटतं आणि शांत रिलॅक्स फील होतं. तर मी असं रुटीन ठेवलेलं आहे माझं आणि तुम्ही पण असंच रुटीन ठेवा. वाढत्या वयामध्ये कसं होतं, जेवढं आपण शांत राहू, जेवढं पॉझिटिव्ह राहू, तेवढं आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. व्यायाम नियमित करा, पण व्यायामाची सवय लावून घ्या. स्ट्रेचिंगचे प्रकार, मेडिटेशन, प्राणायाम, मुलांना पण त्याच सवय लावा. तर मी आता मुलांना सवय लावते, परंतु आता सुट्टीमुळे कधी कधी कंटाळा करतात, परंतु ते आठवड्यातून एकदा दोनदा उठून असं स्वतःच्या मनाने करतात.
मृदुल मृणाल, तर दोघांना मी असे सवय लावले दुपारच्या वेळात असं त्यांच्यासोबत मी वेळ घालवते. मला खरंच खूप छान वाटतं. कधी वाटलं तर छानशी साडी वेअर करून स्वतःला टापटीप ठेवून मी अशा रील्स पण बनवत असते. तुम्ही इन्स्टालाही मला फॉलो करू शकता. माझा इन्स्टा ID आहे Varsha Shinde 190. तर असं ह्या मी तुम्हाला खूप काही पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे व्हिडिओमधून. खरं तर व्हिडिओ म्हणजे व्लॉग म्हटलं तर धुणं भांडी, रोजचं रेग्युलर रुटीन, डेली रुटीन, खाणं पिणं किंवा बनवणं हे फक्त निमित्त असतं, परंतु त्याच्या थ्रू मी तुम्हाला भरपूर काही गोष्टी दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून मला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी कुठलाही शो ऑफ करत नाही, फक्त मला जेवढ्या गोष्टींचं नॉलेज आहे तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते आणि मी माझं रुटीन तुम्हाला दाखवत असते. तर आता सगळं आवरलं, थोडा वेळ होता, म्हटलं आता इथे जास्तीचं थोडंसं वाटण काढून ठेवा. म्हणजे काय होतं की संध्याकाळच्या वेळेला वाटणाच्या भाज्या करत असते आणि सकाळच्या मोस्टली आमच्या पालेभाज्या असतात आणि एक टाईम तर असं रस्सा भाजी असावीच, कारण सर पण आता संध्याकाळचं कसं दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी मग आपण कसं थोडंसं रस्सा भाजी केली तरी होतं आणि पटकन असं म्हणजे वाटण वाटलेलं असलं तर पटकन भाजी कुठलीही टाकता येते. त्यामुळे आता इथे मी खोबरं, कांदा, थोडा खडा मसाला घेतला आहे, कोथिंबीर, आलं लसूण हे सगळं असं बघा खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, अगदी लो फ्लेमवर सोनेरी रंगावर. व्यवस्थित मसाला भाजला ना की त्याला चव पण खूप छान लागते, अगदी गावाकडच्या भाज्यांसारखी, चुलीवरच्या भाजीसारखी चव लागते. मग हे सगळं मी असं व्यवस्थित मसाला भाजून थंड करून असा बिना पाण्याचा वाटते, म्हणजे 2-3 दिवस, अगदी तो 8 दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो, परंतु मी अगदी 3-4 दिवसातून वाटून ठेवते. आणि काळ्या वाटणाच्या रस्सा भाज्या मग वांग्याची असो, शेवग्याची किंवा चिकन नॉनव्हेज काही असो, कुठल्याही भाजीला हा एकच मसाला चालून जातो. त्यामुळे मी असा मग जास्तीचा मसाला रिकाम्या वेळात काढून ठेवते. तसेच मग रवा भाजायचा, शेंगदाणे भाजून कूट करून ठेवायचा, वेलची पूड करून ठेवायची, आलं लसूण पेस्ट करून ठेवायची, लसूण सोलायचा, भरपूर सारी कामं असतात ही दुपारच्या वेळात मी करत असते सगळं काम आवरल्यावर. आणि धुणं भांडी तर हे सकाळी किचन वगैरे सगळं मुलांचं सरांचं आवरून दिलं की मग दुपारच्या वेळात मी ही एक्स्ट्राची कामं करत असते. दळण करायचं किंवा मग भाज्या निवडायच्या किंवा मग काम नसेल तर मग काही ना काही स्वतःचा ब्लाऊज शिवायचा किंवा मग एखाद्या 2 रील्स बनवायच्या, असं माझं रुटीन आहे. आणि मी नेहमी असं पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. मला खरंच खूप छान वाटतं. माझं आयुष्य, माझ्या जीवनात खूप छान खूप सारे चेंजेस झाले, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. अजूनही काही लेडीज अशा आहेत की त्यांचे पिरियड्स रेग्युलर येत नाही आहेत आणि खूप नैराश्य, अडीअडचणी येत आहेत. तर मला त्यांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही नियमित व्यायाम करा आणि पॉझिटिव्ह राहा, काही होत नाही आहे बघा, तुम्ही अगदी तुमचं जीवन आनंदीमय होऊन जाईल. आणि स्वामींची सेवा करा बस. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल ना तेव्हा तुम्ही स्वामीमाळ जप करा, कालभैरवाष्टक बोला घरामध्ये, किंवा पंचमहायज्ञ तुम्हाला मी सांगितले की चिमणी, कावळा किंवा बाहेर पक्ष्यांना तुम्ही पाणी, थोडंसं धान्य ठेवा, मुंग्यांना साखर टाका, घरी आलेल्या अतिथीला पाणी, चहा, कॉफी विचारा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, कोणी कसंही असू द्या, फक्त तुम्ही प्रेमाने वागा. आणि आपण बोलून नाही तर आपल्या कृतीतून आपण दाखवायचं असतं. त्यामुळे असं पॉझिटिव्ह राहा, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये पूर्ण चेंजेस होऊन जाईल आणि खरंच खूप छान आनंदीमय जीवन होईल बघा. तर आता इथे मसाला वाटला, अगदी गरगरीत मसाला वाटून ठेवला आहे बघा, खूप छान चव लागते, कलर आणि स्मेल तर एवढा छान सुटलेला आहे ना. तर आता कलर पण खूप छान आलेला आहे. तर मी असं डब्यामध्ये ठेवते, अगदी 4-5 दिवस असं 5-6 दिवस असं फ्रीजमध्ये राहतो. जेव्हा पाहिजे तेव्हा पटकन असं भाजीला मी थोडासा काढून घेते, कारण संध्याकाळचं आमचं थोडंसं जेवण असतं, लाईटली जेवण असतं आणि साधंच असतं, भाजी पोळी वगैरे. तर मी तुम्हाला भरपूर काही वेट लॉसच्या पण टिप्स दिलेल्या आहे. दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्या, असं सब्जा पाणी पण पित राहा. आता उन्हाळ्यामध्ये सारखा सब्जा आहे ना, तुम्ही तांब्यामध्ये एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचा पाण्यात घालून आणि थोडंसं आपलं माठातलं पाणी मिक्स करून असं मुलांना तुम्ही घेत राहायचं. अगदी सारखं सारखं पाणी प्या, 5-5 मिनिटांनी पाहिजे तर तुम्ही अलाराम लावू शकता. तर असं मी बघा बॉटल भरूनच ठेवते, म्हणजे हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये जिथे जाईल तिथे बसली की मी पाणी पित असते. असं दिवसभरात माझे 3 ते 4 बाटल्या पाणी जातं शरीरामध्ये. आणि पाणी वगैरे पिल्यानंतर बघा आता इथे मी ही तांब्या पितळेची भांडी ही आठवड्यातून एकदा दोनदा तर घासावीच लागतात, नाही तर खूप डाग पडतात. शक्यतो मी जी पितांबरी बनवलेली आहे त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ती खूप चांगली पावडर आहे, तिने तुम्ही आठवड्यातून एकदा भांडी घासली ना तरी पुरेसं होतं, अजिबात एकही डाग पडत नाही आणि खूप छान क्लीन राहतात. आता इथे संध्याकाळचं ठरलं की सोयाबीन राईस करायचा फक्त जेवणामध्ये. तर आता मुलं बोलली आई लाईटलीच भूक नाही आहे, त्यामुळे मी इथे सोयाबीन भिजत घालते. तर असं माझं दिवसभरामध्ये भरपूर सारी कामं चालू राहतात, काही ना काही स्टेप बाय स्टेप. त्यामुळे मग मी तुमचं म्हणजे मी सगळं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर आता इथे मी बघा हा बिर्याणी राईस तांदूळ घेतलेला आहे आणि 2 वाट्यांचाच घालत आहे. तर आमच्या चौघांसाठी मी करते. तर सोयाबीन राईस, सोयाबीन पण हे खूप हेल्थसाठी फायदेशीर आहे. सोयाबीन, लापशी, दलिया म्हणतो ना, त्याची पण तुम्ही असं खिचडी किंवा गोड गूळ घालूनसुद्धा तुम्ही असं लापशी बनवू शकता. ती पण वेट लॉसला खूप फायद्याची आहे. म्हणजे असं आहारातून तुम्ही घ्या, मुलांना पण त्या सवयी लावा, म्हणजे वजन तुमचं मेंटेन राहील. तर असं मी करत असते. तर आता इथे मी सगळं प्रिपरेशन करून घेतले, कांदा, टोमॅटो, तमालपत्र, थोडंसं कोथिंबीर आणि इथे गरम मसाला घेतला एव्हरेस्टचा थोडासा. तर आता कुकरमध्ये अगदी झटपट 2 ते 3 मिनटामध्ये भात होतो. आता इथे कुकर तापायला ठेवला, कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं. तेलाचा वापर पण फार कमी केलेला आहे. स्पायसी, तरीबाज वगैरे उन्हाळ्यामध्ये खाणं शक्यतो टाळा. त्याने काय होतं, स्किनवरसुद्धा आपले पिंपल्स वगैरे पिगमेंटेशन यायला लागतात. त्यामुळे शक्यतो जास्त आंबट आणि हे तेलकट असे पदार्थ तुम्ही अवॉइड करायचे आहेत. आणि फ्रीजमधलं पाणी पिऊ नका शक्यतो. आईस्क्रीमसुद्धा जरा थोडंसं कमीच खा, कारण आईस्क्रीम वगैरे गोड खाल्ल्याने पण आपलं पोटाचा घेर वाढतो, पुन्हा फ्रीजच्या पाण्याने सुद्धा.
तर आता इथे कांदा टोमॅटो हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्यामध्ये जिरी मोहरी मसाले टाकायचे आणि सोयाबीन वगैरे कट करून टाकायचं. असं मी हा सोयाबीन राईस करत असते आठवड्यातून एकदा. आणि संध्याकाळचं जेवण आहे ना शक्यतो लाईटलीच घ्या. आपण काय करतो, सकाळ दुपारचं जेवण अगदी लाईटली घेतो आणि संध्याकाळचं जेवण हेवी घेतो. तर असं न करता दुपारी तुम्ही भरपूर जेवायचं आहे, जे काही तुमचं जेवण आहार आहे तसा घ्यायचा आहे आणि संध्याकाळचं तुम्ही लाईटली घ्यायचं आहे. तर मग तुम्ही मटकीची उसळ किंवा मुगाची खिचडी किंवा लापशी दलिया असं काही तुम्ही घेऊ शकता लाईटली. ओट्स चिला, ओट्स किंवा काही काही फ्रूट पण खाऊन झोपतात. फ्रूट दूध जर तुम्हाला सहन होत असेल तर दूध वगैरे तुम्ही घेऊन झोपू शकता. ग्रीन टी ही अनुशापोटी किंवा पोट रिकामं असताना ग्रीन टी घ्यायची नाही आहे. जेव्हा तुम्ही जेवण केले भरपूर आणि त्यानंतर 1 ते 1.5 तासांनी ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी पण दिवसातून तुम्ही 1 ते 2 वेळाच घ्यायची आहे शक्यतो. आणि शक्यतो तुम्ही पाणी भरपूर प्या. पाणी जास्त पिल्याने काही कुठलेही आजार आपल्याला जडत नाही. पाण्याची सवय लावा, पाणी भरपूर प्या, त्याने स्किनला पण फरक पडतो. आणि सॅलड ज्यूस पुन्हा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, दुपारच्या वेळामध्ये एखाद्या टायमाला तुम्ही ग्रीन टी, सब्जा पाणी, माठातलं पाणी प्यायचे, मोड आलेले कडधान्य खायचे, पुन्हा रसाळ असे फ्रूट खायचे, कलिंगड, ॲपल वगैरे असं तुम्ही खाऊ शकता. छोट्या भुकेसाठी जर तुम्हाला 4 ते 5 वाजता खायची सवय असेल तर तुम्ही गुडदाणी किंवा बघा मग फुटाणे खाऊ शकता, शेंगदाणे, गूळ असं खायचं आहे. लाईटली आहार घ्या तुम्ही, अगदी लाईटली खायचं आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि जेवण शक्यतो तुम्ही झोपण्या अगोदर 2 तास करायचं आहे, तर 8 साडेआठच्या दरम्यान तुम्ही जेवण करायचं आहे, म्हणजे 9च्या आतमध्ये जेवण करायचं आहे. 7 ते 9पर्यंत तुम्ही कधीही जेवण करू शकता, परंतु अगदी 10 ते 11 म्हटलं तर मग जेवण आणि लगेच आपण काही वेळेला झोपतात, त्यामुळे मग कसं होतं की पोटाचा घेर वाढतो, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होत नाही आणि त्यामुळे चरबी साठण्याचं कारण हेच आहे की आपण खाऊन लगेच झोपतो. त्यामुळे काय करायचं की तुम्ही जेवण लवकर करायचं आणि झोप आणि जेवण यामध्ये 2 तासाचं अंतर पाहिजे. जेवणानंतर थोडंसं तुम्ही शतपावली करायचं आहे. झोपण्या अगोदर तुम्ही गरम पाणी घ्यायचं किंवा फॅट कटर ड्रिंक, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते खूप बेस्ट आहे वजन कमी होण्यास पण आणि तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी ही रिड्यूस वितळायला लावते. अगदी ते ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी आहे, ते 1 कप पाण्याचं तुम्ही अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे कोमट कोमट. त्याने पूर्ण शरीरातली चरबी वितळून जाते. तुम्हाला एकही म्हणजे कुठलेही आजार असे होणार नाही, एकही गोळी कसली तुम्हाला लागणार नाही तुम्ही जर असं रुटीन फॉलो केलं तर. मी तुम्हाला व्हिडिओमधून भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या फॉलो करा. तुमचे पिरियड्स रेग्युलर येतील, तुमच्या हार्मोन्स बॅलन्स होतील आणि खरंच तुम्ही अगदी असे सुदृढ आणि हेल्दी दिसाल.
तर जास्त जाड पण चांगलं दिसत नाही आणि जास्त लुकडं पण चांगलं दिसत नाही, त्यामुळे शरीरावर थोडं तरी मांस हवं. तर तुम्ही असं रुटीन ठेवा आणि हेल्दी खा, तुम्ही खरंच खूप छान तुमचा फिटनेस राहील. तर मी माझ्या स्वतःमध्ये बदल केले, जवळपास हे 1-2 वर्षामध्ये मी माझ्या मध्ये बदल केलेले आहेत आणि त्यामुळे माझं जीवन खरंच बदलून गेलेलं आहे पूर्णपणे. आणि मी अशा गोष्टी म्हणजे जवळ घेतच नाही की ज्या गोष्टींपासून मला त्रास होते त्या गोष्टींपासून मी लांब राहते. मित्रमैत्रिणीसुद्धा आपण असे बनवायचे आहेत की ते पॉझिटिव्ह राहतील किंवा छान ट्रेंडिंगनुसार राहतील, हसून खेळून असतील, असे मित्रमैत्रिणी बनवा की जेणेकरून ते मोकळ्या मनाने आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही असा वेळ घालवा. काही वेळेला काय होतं की आपण खूप बघा असं म्हणजे बुरसटलेले टिपिकल लोकांबरोबर राहून आपण पण आपली मानसिकता तशी होते आणि काही लोकांना पण अशी सवय असते की बघा कोणाकडे कोण आलं, कोणाकडे कोण गेलं, कोणी काय केलं, कोण कसं आहे, कोण काय करतं, ह्या गोष्टींपासून शक्यतो लांब राहा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्हच घ्या तुम्ही प्रत्येक गोष्ट, तरच तुम्ही तुमचं जीवन आणि तुम्ही बदलून जाल. तर आपण पहिलं स्वतःमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. मी पण स्वतःमध्ये बदल केले, तुम्ही पण करा. तुम्ही खरंच खूप छान तुमचं जीवन असं आनंदीमय अगदी बदलून जाईल बघा. तर असं आहे, असं माझं दिवसभराचं बघा रुटीन होतं. आणि त्यानंतर आता राईस केलेला आहे. तर आता भाजी होती सकाळची शिल्लक, पण म्हटलं की सरांना एखादी चपाती वगैरे करावी, तर मग आता इथे मी 2 चपात्या लाटून घेत आहे. कंटाळा असा मला नाही आहे स्वयंपाकाचा, मला छान छान बनवायला आवडतं, छान छान शिकायला आवडतं आणि मी नेहमी काही ना काही वेगळं शिकण्याचा प्रयत्न करते. तर असं हे आपण म्हणजे शिकलं पण पाहिजे, ज्या गोष्टींचं आपल्याकडे नॉलेज नाही त्या गोष्टी पण आपण शिकल्या पाहिजेत, माहिती करून घेतल्या पाहिजेत. तर असं आहे. आणि आता इथे जेवण बनवून झालं आहे, जेवायला घेतलेलं आहे. मुलं खेळून आले, सर पण वॉक करून आलेत आणि छान असा सोयाबीन राईस झालेला आहे बघा. तर असा हेल्दी राईस, आता मी फक्त थोडासा भात खाणार आहे आणि रात्रीचं झोपण्या अगोदर फॅट कटर ड्रिंक घेणार आहे. तर असं मी आहार घेत असते आणि हा आहार पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की मी काय घेते दिवसभरामध्ये, कसं माझं रुटीन आहे. तर हे रुटीन फॉलो करा. महिनाभरात तुमचं म्हणजे तुमची बॉडी जर तशी असेल, झपाट्याने जर वजन वाढलं असेल तर 7 ते 8 किलो सहज कमी होईल. आणि नॉर्मल बॉडी असेल तर तुम्ही म्हणजे वजन कमी करायचं म्हटलं तर असं रुटीन ठेवा. तर आता इथे छान असं सोयाबीन राईस झालेला आहे आणि राईस घेतल्यानंतर बघा मी आता किचन वगैरे आवरलं आणि त्यानंतर इथे फॅट कटर ड्रिंक. तर झोपण्या अगोदर हे मी फॅट कटर ड्रिंक घेते, मुलांना पण देत असते. तर मी एक ग्लास इथे पाणी ठेवलेलं आहे, एका ग्लासाचा अर्धा ग्लास करायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा तुम्ही जो नाश्त्याचा चमचा आहे ती पावडर टाकायची आहे. ही करूनच ठेवायची. ओवा, बडीसोप, जिरं हे व्यवस्थित भाजायचं आणि त्याची पावडर करून ठेवायची. खूप छान फॅट कटर ड्रिंक आहे. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड कर.